श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याने होत असते. तर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या प्रत्येक जण या गुढी उभारत आहे. विजयाचं व मांगल्याचं प्रतीक असणारी ही गुढी अगदी प्रत्येक घरोघरी उभारली जाते आणि या दिवशी कोणतेही शुभ कार्य जे आहे ते करायचं असेल तर आपण दिवसभरात कधीही करू शकतो. असा हा शुभ दिवस यंदा 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी यंदा आहे गुढीपाडवा. तर हा गुढीपाडवा या शुभ दिवशी कडुनिंबाला बघा, कडुनिंबाचा मी अत्यंत प्रभावी असा हा उपाय सांगणार आहे. गुढीला जो काही आपण कडुनिंबाची पानं लावतो त्याचाच मी उपाय सांगणार आहे. तर तुम्ही बघा, गुढी म्हटलं तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, त्याला छानशी अशी साडी आपण लावतो, कडुनिंबाची पानं लावतो, आंब्याची पानं, त्यानंतर झेंडूच्या फुलांचा हार असतो, साखरेची गाठी असते. तर त्यानंतर बघा, त्या गुढीला लावलेल्या कडुनिंबाच्या पानांचा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर मंगल कलशात एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे, जेणेकरून घरात पैशाची धनधान्याची कधीच कमी भासणार नाही. माता लक्ष्मीचं, कुलदेवीचं आगमन या नवीन वर्षात आपल्या माता लक्ष्मी घरात नांदणार आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची पूजा पाठ, जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. तर अगदी बघा, या दिवशी आपण पूजापाठ सेवा करत असतो. अगदी प्रत्येक घरात या दिवशी पूजापाठ केले जातात, सेवा केल्या जातात. तर कडुनिंबाच्या पानांचा उपाय काय करायचा आहे, मंगल कलशात कुठली वस्तू ठेवायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी यंदा आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हटलं तर 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त जो आहे तो गुढीपाडवा म्हटलं जातं. तर या दिवशी बघा, गुढीपाडव्याची पोटलीचा धनधान्यकारक जो आहे, पोटलीचा उपाय जो आहे तो तर आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर गुढीला लावलेल्या कडुनिंबाचा उपाय काय करायचा आहे, मंगल कलशात कुठली वस्तू भरायची आहे तीच आपण जाणून घेणार आहोत.
तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करायचे आहे. याने ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर हळदीचं लेपन जे आहे ते उंबरठ्याला करायचं आहे. नंतर ते आपल्या घरातील देवपूजा उरकून घ्यायची आहे आणि नंतर गुढी उभारायची आहे. नंतर गोडाधोडाचा जो काही तुम्ही बघा श्रीखंडपुरी किंवा पुरणपोळी जे काही नैवेद्य बनवला आहे तो दाखवायचा आहे. नवीन वस्तू आणली असेल तर तिची हळद कुंकू यथाशक्ती जशी जमेल तशी पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर घरातील सर्वांना कडुनिंबाची पानं जी आहे ती आवर्जून या दिवशी खायला द्यायची आहे. अगदी छोटी मुलं असतील ना तरी त्यांना बघा तुम्ही पानांचा रस काढून दिला तरी चालणार आहे, पण या दिवशी अगदी कुटुंबातील प्रत्येकाने कडुनिंब खाल्लीच गेली पाहिजेत. आता मी जो उपाय सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. काय करायचं आहे, सकाळी आपण जी गुढी उभारणार आहोत ना त्याला जो काही कडुनिंबाची जो पाला आहे, जी पानं जे आहे तो आपण लावतो ना तो काढून आपल्या घरातील जे काही धान्य असतं ना त्यात तो पाला टाकायचा आहे. बघा वर्षभरातलं जे साठवणीचं धान्य आहे, मग ते गहू असेल, ज्वारी असेल, तांदूळ असेल, जे काही साठवणीचे हे धान्य आहे ना त्यात तो पाला टाकायचा आहे. त्याने काय होतं बघा, गुढी ही मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यात दिवसभर जी काही सकारात्मक ऊर्जा जी आहे ती त्या पानात आलेली असते आणि तो आपल्या धान्यात राहते, त्यामुळे धान्यात बरकतता येते, पैशाला पैसा लागतो ना, तर त्याचप्रमाणे धान्यात वाढ होत जाते. कधीच घरात धान्याची कमतरता जी आहे ती भासत नाही. तर त्यात नंतर जो काही बघा गुढीला जो तांब्या लावलेला आहे, मग तो तांब्या बघा तांब्याचा, चांदीचा किंवा स्टीलचा तांब्या जो काही लावलेला असेल ना तो घ्यायचा आहे. त्यात घरातील कोणतंही धान्य भरून देवघरासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. मग तुम्ही बघा गहू घेऊ शकता, तांदूळ घेऊ शकता, अगदी काहीही तुम्ही धान्य घ्यायचं आहे आणि त्यावर एक अखंड हळकुंड जे आहे ते ठेवायचं आहे. त्यात बघा एक नाणं तुम्ही ठेवायचं आहे किंवा तुम्ही अधिक देखील पैसे ठेवू शकता, जसं की 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, यथाशक्ती तुम्ही एक हळकुंड आणि दक्षिणा जी आहे ती ठेवायची आहे. त्याची पूजा करून नंतर ते धान्य आणि ती दक्षिणा बघा सर्व काही गोरगरिबांना दान करायचं आहे. आता दान करताना देखील खरंच त्या माणसाला त्या वस्तूची, त्या धान्याची गरज आहे का, अशाच व्यक्तींना दान करायचं आहे.
तर बघा ते धान्य ते तुम्ही दान करायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी केलं तरी चालेल किंवा त्या दिवशी शक्य नसेल तर ते धान्य दुसऱ्या दिवशी तुम्ही भरून ठेवून बघा त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी जरी दान केलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. जसं शक्य असेल तसं तुम्ही करू शकता. गुढीपाडव्याला दानाला देखील खूप महत्त्व आहे, त्यामुळे घरात बरकतता येते, धान्याची कमी कधी राहत नाही. त्याचबरोबर घरात पैशाचा ओघ जो आहे तो वाढतो, धनधान्याची कमी भासणार नाही. तर हा अगदी साधा सोपा उपाय मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.